नमो पार्वती पते हर हर
महादेव. पाय जास्त घसरतो, त्यामुळे आलात जर एक्सपिरियन्स असेल तर खाली उतरा इथून. बघा दरवाजा, सॉरी तो पूल आहे. हा चला बघायला आम्ही परत येऊ एकदा. इकडे मंदिर आहे बघा. आता इथं पोहोचलो आम्ही दरवाजाजवळ. बघा महादरवाजा इथं बघा. बघा किती खोल आणि कसे आतमध्ये कोरले ते पण बघा. जय शिवराय. तर आम्ही आलो मेढे गावात, तर लावली आम्ही गाडी, आमची लॉर्ड अल्टो इथं पार्क केली आहे. आणि आता आम्ही इथून चढणार आहोत अवचित गडावर जाण्यासाठी. तर बघा तर समोर राहिला अवचितगड. तर एक दोन काय दीड तासाचा Trek पकडा, जास्त नाही. तर किती वेळ लागेल. आणि योग ज्याचा कलर जरा वेगळा आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला जास्त लेट झाला आहे आज. 15 मिनटं, 15-15 मिनटं करून CNG टाकायला पण वेळ गेला. <laughs> चला भेटूया आपण. तर विहीर आहे प्रिन्स पूजा. इथं लागला हा बोर्ड अवचितगडाचा समोरच, वन विभाग roha रायगड. चला तर इथून आम्ही करतोय आमचा Trek स्टार्ट. 5:30ला निघलो तर इथे वाजले 7:30. तर एक पाऊण तास आल्यावरती आता आम्हाला इथे लागल्यात पायऱ्या. मी 10-10 मिनिटाचा ब्रेक घेतला, माझी कंडिशन थोडी खराब आहे. बघा तर इथून लागल्यात पायऱ्या, पायऱ्या नाही पायऱ्या सॉरी. हा तर वाटतं त्याच्यापेक्षा गड खूप मोठा आहे. आता बघूया. बघा बघा आता इथं पोचलो आम्ही दरवाजाजवळ. बघा महादरवाजा इथं बघा. हॅलो गाय, चला फोटो काढूया.
पण Trek असा Trek एवढाच आहेच नाही, 20 मिनिटाचा Trek आहे फक्त. आणि जवळच पायऱ्या लागतात, तर इथं बघा, पण त्याला सुकलाय पूर्ण, बघू शकता तुम्ही. हा त्याला बघायला आम्ही परत येऊ एकदा.
पावसाळ्यात
इकडे मंदिर आहे, ते एक मंदिर आहे.
अंदर क्या
जय महाकाल, जय शंभूनारायण. मी आतमध्ये जाऊन दाखवतो आता. बघा इथं लगातार 1 2 3 4 4 पाण्याचे टाक आहेत इथून. हां तिकडे पण आहे, 6 आहेत. हां बघा, तर थांबलो तिथं, अजून अजून एक्सप्लोअर करतो इथून काय करण्यासारखं आहे. बघा इथं आहे भगवा.
होते लागली.
तर इथून आम्ही शोधतोय ती मोदक फ्रेम, बघूया कुठं आहे. चला बघा इथून नजारा बघा किती सुंदर दिसतोय. आणि मी इथे एकटा आलोय पुढं ही मोदक गुफा शोधत शोधत, तर आम्हाला मोदक गुफा पण भेटली आहे. बघा बघा आकार बघा, काय याला मोदक गुफा बोलतात त्याचा. बघा किती खोल आणि कशी आतमध्ये कोरले ते पण बघा. तर कोरले आहे का हे नॅचरल आहे ते आता वाचायला लागेल नक्की काय. बघा प्रिन्स आणि हर्षदा ते येतोय, तोपर्यंत मी बसतोय तर थोडा वेळ. जवळजवळ 2 तास पकडा, जवळजवळ 2 तास आम्ही इथे टाइमपास केला इथं मोदक गुफेजवळ. तर वाजलेत 11:45. तर आता आम्ही इथून निघतोय, थोडा एक्सप्लोअर करतो वर काय काय अजून, आणि मग खाली उतरतो. बघा ही मोदक गुफा, हा राहिला खालचा समोरचा परिसर. ओके चला. हसमत.
सिरियसली सिरियसली
बघा इथून थोडासा स्ट्रगल आहे, पाय सटकतोय खाली.
माती सावकाश जर पहिला पाय जमा, एक जमा, एक इधर इधर इधर
बघा इथं वरती थांबलेलो आम्ही. मराठीत बोल रे.
मराठी त्याला समजत नाही ना तर करशील का?
बघा इथं एक पूल लागतो वरती, त्याच्या राईट नाही यायचं आहे मोदक गुफेसाठी जायला. मी दाखवतो तो येताना. तर आम्ही रिटर्न चाललोय.
इथून आता वरती चढायचं आहे. बघा, अनुभव असेल तरच खाली उतरा. इथून रस्ता खूप ट्रिकी आहे आणि सध्या तरी पाय जास्त घसरतोय, त्यामुळे आलात जर एक्सपिरियन्स असेल तरच खाली उतरा इथून. बघा दरवाजा, सॉरी तो पूल आहे लाकडाचा, त्या उजवी साईडनं इथून खाली उतरायला तर मोदक गुफेकडे जायला रस्ता आहे. तर इथून पण थोडा रिस्क आहे बघा. तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तरच उतरा, कारण खाली उतरायला पण थोडासा डिफिकल्ट आहे. बघा इथं एक तोफ आहे.
आम्ही येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे. अजून वा तिकडं येते फोटो.
पहिले एकानेच काढा फोटो, नाही सगळीकडे बघतील. थांबा थांबा,
अरे ओके ओके, थांब
पहिले एकानेच काढा फोटो. अजित भाऊ आवाज द्या.
एक मिनिट, व्हिडिओ काढल्यावर आवाज दे. थांबा जरा. ओके, व्हिडिओ काढतो.
हा व्हिडिओ.
हां.
नमो पार्वती पते हर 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 हर.
महादेव महादेव
छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भाऊ साहेबांचा.
जय, जय, जय.
ओके.
उतरतो मी खाली आणि एक बुरुजाचं आताच काम केलं आहे. मी व्हिडिओ काढले ते नक्कीच टाकेन. शिवशंभू प्रतिष्ठान roha. आम्ही जेव्हा आलो तेव्हापासून त्यांचं काम चालू होतं. जवळजवळ मला वाटतं 9:30 वाजल्यापासून त्यांनी 12:30पर्यंत त्यांनी त्या बुरुजाचं काम केलं. मी व्हिडिओ शॉर्ट थोडीशी काढले, ती नक्कीच अपलोड करीन त्याच्यामध्ये ब्लॉगमध्ये. नक्कीच तुम्हाला पण कधी वेळ भेटला तर गडकिल्ले संवर्धन करण्यासाठी वेळ द्या. बस एवढी छोटीशी रिक्वेस्ट.
करतो आम्ही खाली मस्तपैकी. हा बघा, यांचा दोघांचं सिरियस कॉन्व्हर्सेशन चालू आहे, काहीतरी वेगळाच, एकदम सिरियस, म्हणून मी मागं थांबलोय. बघा रावल्या शांत, काय करायचं आता, उन्हाचं काय बघता हो. सो ही आपली लॉर्ड अल्टो माऊली. बघा 1 वाजलाय बरोबर आणि आमचा Trek आम्ही निघतो घरी जायला. तोपर्यंत आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.